आरटीओ अधिकाऱ्यांनी वाहनांवर केलेली कारवाई नियमबाह्य, अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, आमदार खंडेलवाल. अकोला जिल्ह्यातील काही ठिकाणच्या पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांनी अटकावून ठेवलेल्या वाहनांवर दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी आरटीओ अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई ही नियमबाह्य असून अधिकाराचा दुरुपयोग करणारी आहे. याची चौकशी करून अधिकाराचा आवाजवी व गैरवापर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी व केलेल्या कारवाईची माहिती त्यांना तात्काळ अवगत करावी, असे भाजपचे आमदार वसंत खंडेलवाल यांनी म्हटलं आहे.
अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व त्यांच्या अधीनस्थ असलेल्या पोलीस स्टेशन तसेच परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांना निर्देश देण्याबाबत विनंती केली की अकोला जिल्ह्यातील दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणच्या पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांनी विनापरवानगी वाहनांवर डीजे लाऊडस्पीकर बसवले म्हणून काही वाहनं ताब्यात घेतली होती. त्या अनुषंगाने एखादं वाहन रस्त्यावर असुरक्षित किंवा मोटर वाहन कायद्यातील तरतुदीचे उल्लंघन करताना आढळून आल्यावर विहित दंड आकारणी करणे योग्य ठरते. परंतु पोलीस स्टेशन येथे उभ्या वाहनांना दंड करणे व दंड वसुली करणे ही बाब निश्चितच कायद्यास धरून नाही. सदर प्रकरणी पोलिसांनी कारवाई करण्यापूर्वी कायदेशीर बाजू तपासूनच नियमानुसार कारवाई करावी. तसेच दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील काही ठिकाणच्या पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांनी अटकावून ठेवलेल्या वाहनांवर आरटीओ अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई ही नियमबाह्य असून अधिकाराचा दुरुपयोग करणारी आहे. याची चौकशी करून अधिकाराचा अवाजवी व गैरवापर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी व केलेल्या कारवाईची माहिती त्यांना तात्काळ अवगत करावी असे भाजपचे आमदार वसंत खंडेलवाल यांनी म्हटले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.